जालन्यात वंचित आणि काँग्रेसची डोकेदुखी वाढली. भारतीय एल्गार सेना आणि अण्णाभाऊ साठे क्रांती सेना यांनी अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांना दिला पाठिंबा. जालना लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांनी प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्र त्यांनी अक्षरशः पिंजून काढले असून तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांनी आपली बाजू भक्कमपणे मांडली. त्यामुळे गोरगरीब, कष्टकरी व मोलमजुरी करणाऱ्यांनी रतन आसाराम लांडगे यांच्यावर विश्वास ठेवून मोठा प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान मातंग समाजाचे नेतृत्व करणाऱ्या दोन सामाजिक संघटनांनी अचानक रतन लांडगे यांना पाठिंबा दिल्याने वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या मतावर मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. या दोन संघटनांनी लांडगे यांना पाठिंबा दिल्याने वंचित आणि काँग्रेसच्या मतावर नक्कीच परिणाम होईल असे सर्वसामान्य जनतेमधून चर्चा होत आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे म्हणाले की आपण निवडून येवो किंवा न येवो, परंतु आपण सर्वसामान्य लोकांचे, गोरगरीब जनतेचे कामे करत राहू. दिलेल्या पाठिंब्याच्या पत्रावर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनाचे जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसाब, प्रभाकर गोफणे, शैलेश शेवाळे, राहुल कारके, ललित कुचेकर, रवी ढगे, विलास सराटे, विकास डोईफोडे, शैलेश शेजूळ, विशाल धोंगडे, सचिन सरोदे, संतोष पांडव तसेच भारतीय एल्गार सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील लाखे, दाविद कसबे, कुंडलिक कसबे, भूषण सरकटे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना आपले सचिन भाऊ साठे यांनी आपले जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब यांना जालन्यामध्ये कळवलं की सगळे जे कार्यकर्ता घेऊन सनी मातंग समाज सगळं मिळून सनी आज मी अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे माझी थापी चिन्ही या थापी चिन्हाला आज जाहीर पाठिंबा दिला आहे. याबद्दल मी जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब व यांची सगळी टीम व अण्णा आपले सचिन भाऊ साठे यांचा मी खूप आभारी आहे. मला खूप आनंद झाला की आज मातंग समाजाच्या पाठीमागात जागृत मातंग समाज झाला आहे, याचा मी खूप मी आभार मानतो. आणि मला नक्कीच विश्वास आहे की मला मतदान भारीच्या भारी संख्येने पडणार आहे आणि मी यांना तोंडाच्या बळ पाडणार आहे. यांना मी हरवण्याचा प्रयत्न करीन. मी तर जिंकलो बी नाही तर मी ही सगळी टीम घेऊन माझ्या मातंग समाजाचे, ख्रिश्चन समाजाचे, अनेक समाजाचे कामं मी कर करणार आहे आणि करीत करीत राहतो. मी मला एवढीच अपेक्षा आहे की मला ज्यादा ज्यादा हे मतदान टाकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.